आम्ही प्रेमाने तुम्हाला रिक्वेस्ट केली ना, प्रेमाने रिक्वेस्ट करतात, प्रेमाने रिक्वेस्ट.
मला वाटतं लिफ्टची नाही माझी दुश्मनी आहे, कारण गेल्याच काही महिन्यापूर्वी आमच्या पक्षाचं शिबिर होतं भिवंडीला, त्याही वेळेला मी अर्धा तास लिफ्टमध्ये अडकलो होतो. आमच्या मंदाताई होत्या, मी होतो, अर्धा तास मंदाताईंना फेस आला होता, आणखी 2-4 मिनिटं झाली असती तर ते आणि माझं काय खरं नव्हतं, म्हणून मीही घाबरलो होतो, कारण मला सफोकेशन होतं. परंतु सुदैवानं सगळ्या लोकांनी धावपळ करून ती लिफ्ट त्या ठिकाणी उघडली आणि आपल्यासमोर सुरक्षित स्वयं पुनर्विकास करायला मी उभा राहिलो.